नमस्कार, Digital maharashtra news आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण इंदापूर विधानसभेच्या लाकडी या गावामध्ये आहोत आणि आपल्यासोबत काही वयस्कर वृद्ध मंडळी आहेत आणि त्यांना या विधानसभेच्या निवडणुकीबद्दल काय वाटतं ते थोडक्यात जाणून घेऊयात.
मुकिंद विठोबा वनवे. मुक
अं, काय वाटतंय तुम्हाला, आता विधानसभेची निवडणूक लागली आहे, इंदूर इंदापूरचं वातावरण कसं आहे?
इंदापूरचं भरणे मामाचं वातावरण चांगलं आहे.
बर, ह्या भागात जास्त कामं कोणी केले?
भरणे मामानीच केलं ते पहिल्यापासनं दहा वर्षात.
होय, काय काय कामं केले?
हा, अहो बाया पाणी मा वाहून मारायला लागल्या होत्या टकोरी हांडे घेऊन, घरोघर तोट्या बसावल्यात.
काय काय कामं केले? हम्म. बर.
प्रत्येकाच्या दारात नारळाची झाडं आहेत, चार चार दोन दोन तोट्या आहेत पाण्याच्या.
हम्म, हम्म.
आणि आता जर पाईपलाईन आणली उजनीनं ते आमच्या आयुष्य हं, सात पिढ्याला ब- बिनकाळजी झालं मोहर. आता पाणी प्यायला नव्हतं ते आता सगळं, आणि वरी दोन वर्षांनी ऊसच दिसताल बागान ऊसच.
बर. आता सध्या इथं कुठले प्रश्न राहिलेत जे करायचे राहिलेत?
हा, अहो करायचे राहिले ती सुद्धा करणार आता.
काय राहिलेत?
हा, म्हणून काय देवीची मंदिर ही राहिलेली जरी असली तरी सगळी करणार मा मामा.
काय काय कामावर करायचे राहिले? बर, मामा कितीच्या लीडनी येतील असं वाटतंय तुम्हाला?
लेणी थोड्याफारच लेणी येणार, तिघ जण येते त्याच्यामुळं, पण मामाचं सीट शंभर टक्के येणार.
हम्म. प्रवीण भैया माने काय मतं खातील का त्यांची?
हा, खाणार की मामाची नाही खायचा, आठशेवर त्यांची खाईल.
मग होय,
हा, त्याची मतं खाणार, होणार, शंभर टक्के होणार.
त्याचा परिणाम होणार.
पण आम्ही पहिल्यापासून मामाच्या मागलीच माणसं आहे.
तुम्हाला फिक्स वाटतंय मामा येणार?
हो, शंभर टक्के.
का बरं मामा येतील असं वाटतंय?
अहो काम करते, काम जो काम करेल ते देईल, असं आहे ना.
बरोबर आहे, काम बोललं पाहिजे.
अहो काम कसलं बी आमच्या गावात माणूस मेला तरी मग मामा पाच मिनिटात तिथं हजर आहे. लग्नाला येणार, कशाला कार्याला येणार, प्रत्येक प्रत्येक आम्हाला ते सोडीतच नाही.
प्रत्येक कार्यक्रमाला हजर.
अहो आमची आणि त्यांची शिवच आहे. मामा काय लांबचंच होय. अजित दादा झालं, मामा झालं, बांधकरीच आमचं.
बर,
हाकमारी तर उभा आहेत कशाला बी.
सध्या वातावरण मामांच्या बाजूने असं वाटतं.
हो हो, एक नंबर वातावरण, वातावरणाची काळजीच नाही.
ठीक आहे, thank you.
आता तर असं काम एक महत्वाचं आहे, पाईपलाईन जर आणि पाईपलाईन जर हे जा- वावरात ह्याच्यातनं पाणी सुटलं तरी आता उजनीनं भरलं, उजनी भरली की तळी म्हणलं तरी मामा भरून देणार आमची. तळी भरल्यावर आम्हाला दुष्काळच नाही. दोन तीन तळी आहेत मोठे मोठे आमची.
म्हणजे मामाच्या याच्यावरती सगळ्या शेतीचा प्रश्न सुटतील,
हा हा, शंभर टक्केच. हा, शंभर टक्के पाण्याचा भिजवायचा प्रश्न सुटणार. आणि रोज आमच्या गावातली चार रोजाला दोन रोजाला मामा बस आम्ही असतो,
तुमच्या अडचणी करणार सगळं.
दूर करणार. हो हो, पाण्याचं काम आमचं भारी करणार कायमचंच.
ठीक आहे, ओके.
बाळा सोनी लाकडी.
गाव बरं, काय वाटतंय तुम्हाला इथली परिस्थिती आता सध्या काय वातावरण म्हणते राजकीय?
काय ते गाजं सारखंच चालेल म्हणजे दफाचाच पाच पन्नास इकडे तिकडे नाही तर.
अं, या भागातली कामं जास्त कुणी केली?
काम केल्या दोन्ही केले ती कामं.
मामा
जशी सत्ता असन अशी मामानी केले, हर्षभावनी केले.
तर इथला कुठला प्रश्न प्रलंबित राहिला की बाबा तो सुटला नाही अजून?
काय रोडचीच कच्ची कामं राहते ती, नेहमी केल्यात, नेहमी दु- दुसऱ्या दिवशी उचकाटते ती.
म्हणजे क्वालिटी राहत नाही त्याला.
क्वालिटी नाही कामाची.
हा. मग कोण क्वालिटीची कामं करेल असं वाटतं तुम्हाला?
का ते खूप बाहेरचा कॉन्ट्रॅक्टदार असला तर करी नाही, गावातला म्हणलं की नाही करी.
हा. मग त्याच्यासाठी तुम्ही कुणाला निवडून द्यावं असं वाटतंय तुम्हाला? कोण निवडून आलं पाहिजे?
काय ते सदा कोणचा आला तर सारखाच आहे, एकाच पक्षातली दोन्ही बी, तिन्ही एकाच पक्षातले असल्या गत.
कल कल कसं वाटतंय तुम्हाला आता इथला?
इथला तर गावाचा सारखाच वाटतोय, पाच पन्नास इकडे आणि तिकडे.
होय. काय वाटतंय तुम्हाला, राजकीय परिस्थिती कशी आहे आता सध्या इथली?
चांगले चांगले.
कोण निवडून येईल असं वाटतंय तुम्हाला? कोणाचं पारडं जड आहे?
जड म्हणजे मामा बी अं, चालणार आहे एक नंबर आणि हर्षवर्धन पाटील बी चालणार आहे. दोन हा, निवडून येणार, पण आता कसं आहे,
पण आता निवडून तर एकच जण येणार आहे.
बाहेरच्या गावात,
मतावर आहे ना,
हा.
बाहेरच्या गावात,
मतावर आहे ते. आपल्यापाशी काय आहे तेव्हा, होय. आता आपण जरी म्हणलं तरी बाकीच्यांनी म्हणलं ब- हे बाकीचे मतदान झालं पाहिजे ना.
तिथं काम कोणाची चांगली आहे तिथं?
कामं काय आता सगळ्याच चांगली आहेत. म्हणजे अं, दादाने बरंच कामं केले ते, असं आहे ना.
काय कल कसा वाटतोय तुम्हाला, काय सांगता येईल का थोडं?
कल दोघाचा बी सारखा वाटतोय.
होय.
हा,
म्हणजे घासून होईल.
घासून होणार.
मग तिसऱ्याचं काय?
तिसऱ्याचं म्हणजे नवीन असल्यामुळे आता काय सांगता येतंय. होय, तिसऱ्याची गॅरंटी म्हणजे कसं आहे,
ते काय कोणाची मतं खाईल का?
मतं
खाणार आहे
मग खाणार
खाणार ना, मताचं काय विशेष नाही, मतं खाणार ना.
कोणाची खाईल जास्त? कोणाची कोणाची जास्त खाईल?
अं, आता काय दोघाची बी खाणार आणि ते काय एकाची खाणार आहे का? दोघाची बी चालणार ना, असं आहे ना.
मामाजी खाणार तो.
हा,
आता कोण निवडून येईल तुम्हाला काय वाटतंय एकंदरीत?
निवडून आता कसं आहे, गॅरंटी आता सांगता येणार नाही.
बाकीचं सगळं बघता म्हणजे एवढी परिस्थिती घासून होईल.
हा, घासून होणार.
काय वाटतंय तुम्हाला, कशी परिस्थिती आहे?
परिस्थिती म्हणजे मामांनी कामं चांगली केलेली आहेत. म्हणजे कुठल्या गावात आहे का नाही, मग कच्चा रस्ता दुरुस्तीवर त्यांनी लक्ष ठेवायला पाहिजे होतं.
हम्म.
ते कच्ची कामं केल्यात, पण त्यांनी लक्ष ठेवलं असतं तर एवढे रस्त्याची दुरावस्था झाली नसती.
म्हणजे निधी निधी सगळ्यात जास्त कोण या भागाला देतो?
सावंत सावंत रस्ता.
अं, भरणे मामाच देतात. निधी मामांनी दिला, कामं चांगली केल्यात आणि मामाचं पारडं जवळजवळ जड राहील.
बर. मग ह्याच्या अगोदर हर्षवर्धन पाटलांनी ह्या भागात काय कामं केली होती?
काय नाही, दहा वर्षात काही केलं नाही. पंधरा वर्ष होतं पण त्यांनी कामच केले नाही.
हा. मामांनी कामं कशी केलीत काय वाटतं तुम्हाला?
म- मामांनी कामं चांगली केलेत, गावाचा विकास आमच्या केलाय. कमीत कमी नाही म्हणलं तरी शे दोनशे मतदान ज्यादाच पडणार आहे मामाला.
आणि मग आता ते जर समजा निवडून आले तर अजून कुठला प्रश्न सोडवले पाहिजे त्यांनी?
प्रश्न आम्हाला तर त्यांनी आव्हान दिलंय की मंदिराला अनेक पाच लाख देतो, बाहेरचं कटआउट राहिला बांधायचा, ते पाच लाख देतो म्हणल्यात. आणि नाही दिलं तरी आमचं मतदान त्यांनाच होणार आहे असं.
पाण्याचा काय प्रश्न इथला?
पाण्याचा प्रश्न काय आता चालूच आहे, त्यांनी चालूच ठेवलेला आहे.
बरं.
मग ते उद्या आले नाही आले तरी काय करतात आणि काय नाही हे आम्ही बी सांगू शकत नाही, पण ते करणार शंभर टक्के.
पण आता सध्या पारडं त्यांचं जड वाटतं.
जड वाट.